श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचा वाढदिवस म्हणजे एक मोठा उत्सव सातारा जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला जातो. याचाच प्रत्यय काल रात्री आला. काल गांधी मैदानापासून ते शाहू स्टेडियमपर्यंत रात्री 12 वाजल्यापासून हजारो चाहते जमा होऊन मोठ्या आतिषबाजीमध्ये श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचा वाढदिवस करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी पाहायला मिळाली. ठिकठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे केक कापले. यावेळी केलेली आतिषबाजी नयनरम्य होती. ती पाहण्यासाठी झोपलेले सातारकर सुद्धा बाहेर आले होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.